नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी चॅनलला जर आपण अद्यापि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी आम्ही जी कथा सादर करतो त्या कथांची नोटिफिकेशन्स आपल्याला वेळोवेळी येतील. तर श्रोते हो, मी आपल्याला सध्या मानसी ताम्हणकर यांनी लिहिलेली एक थरारक क्राईम कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे एक्का हुकूमाचा. या कथेचा भाग दुसरा. रघुवीर बराच वेळ त्या खुणांकडे बघत होता. त्याला बेचैनीने घेरलं. तो मागे वळला आणि आल्या मार्गी बंगल्याच्या दिशेने चालू लागला. सर्वंट क्वार्टर्स जवळून जाताना त्याला बंगल्याच्या उंबरठ्यावर अंजली उभी असलेली दिसली. तो क्षणभर थबकला आणि त्याच्या लक्षात आलं की अंजली त्याला बोटानं खुणवून जवळ बोलवत होती. तो भरभर चालत तिच्याजवळ आला. काय झालं अंजली? रघुवीर, तुमची बंदूक नाहीशी झाली आहे. हा, बंदूक नाहीशी झाली? हो, मी तुमच्या खोलीत गेले होते, तिथल्या रॅकवर बंदूक नाहीये. अंजली घाईघाईने उत्तरली. रघुवीर धावतच आपल्या अभ्यासिकेत गेला. त्याची नजर कपाटाजवळील रॅकवर गेली. .44ची बंदूक तिथे नव्हती, जी नेहमी तो तिथेच ठेवत असे. आता ती तिथून गायब झाली होती. रघुवीरचं हृदय धडधडलं. त्यानं वळून मागे बघितलं. अंजली दाराच्या चौकटीतच उभी होती. काल रात्री तर इथेच होती, अंजली भयभीत स्वरात म्हणाली. हो, इथेच होती, असं पुटपुटत घाईघाईनं रघुवीर टेबलाजवळ गेला. त्यानं टेबलाचा खण उघडला. हात खणात सारून चापपलं. तिथे .38 ऑटोमॅटिक रिव्हॉल्वर ठेवलं होतं. ते पिस्तूल त्याला बॉम्बे पोलीस कमिशनरद्वारा भेटीदाखल दिलं गेलं होतं. टेबलाच्या खणात सारलेला रघुवीरचा हात खणातल्या खणात नुसताच फिरत राहिला. खणातलं .38 ऑटोमॅटिक रिव्हॉल्वर गायब झालं होतं. पिस्तूल सुद्धा गेलं? अंजलीनं त्याच्याजवळ एक प्रश्न केला. एकांत स्थळी निर्मनुष्य जागी स्वसंरक्षणार्थ परवान्यासहित असलेली आपली हत्यारं नाहीशी झालेली पाहून रघुवीरची मनस्थिती फारच बिकट झाली. तरीही मनातल्या भीतीवर त्यानं बळेबळे हसण्याचं आवरण घातलं. आपल्या आवाजातील कंप स्थिर करण्याचा प्रयत्न केला. तो म्हणाला, रात्री कोणीतरी बंगल्यात शिरून चोरी केलेली दिसते. मला वाटतं अंजली, आपण पोलिसांना कळवावं.
रघुवीरनं फोन करण्यासाठी रिसिव्हर उचलला, मात्र त्याच्या पायाखालची जमीन सरकली. टेलिफोन डेड होता. कोणीतरी फोनची वायर तोडलेली आहे, रघुवीर शांतपणे अंजलीकडे बघत म्हणाला. पण काल रात्री तर व्यवस्थित होता. मुंबईहून मिसेस लोबोचा फोन आपण रिसीव्ह केला होता. मला आठवतंय अंजली, पण आता तो साफ डेड आहे. काही क्षण स्तब्धतेत गेले. या टायगरला काय झालंय? अंजलीनं अस्थिर स्वरात विचारलं. की टायगरचं काही बरं? आता तू घाबरू नकोस. घाबरण्यानं काम अगदीच अधिक बिघडेल, रघुवीर घाईघाईने म्हणाला. काल कोणीतरी बंगल्यात घुसलेलं आहे, फोनची वायर तोडली, बंदूक आणि पिस्तूल घेऊन पसार झालाय. कदाचित त्यानंच टायगरला. रघुवीरचं वाक्य पूर्ण होण्यापूर्वीच अंजली हबकली. म्हणजे रघुवीर, टायगर मेला की काय? मला काहीच माहीत नाही अंजली. कदाचित त्यानं टायगरला बेशुद्धीचं औषध किंवा गुंगीचं खाणं दिलं असेल. पण मला काही माहीत असेल तर तुला काही सांगू का? रघुवीर हताश स्वरात म्हणाला. अंजली भयकंपित होऊन रघुवीरच्या जवळ सरकली. तिचं सर्वांग भीतीने थरथरत होतं. रघुवीर, मला खूप भीती वाटते. हे हे इथं काय घडतंय आणि आता आपण काय करायचं? रघुवीरनं अंजलीला जवळ घेतलं, तिला धीर देत म्हणाले, तू असं कर, बाळाच्या जवळ जाऊन बस. मी कांच्याला उठवतो, तो तुझ्याजवळ थांबेल. म्हणजे मला काहीतरी हालचाल तरी करता येईल. तुला सुरक्षित पाहून मला शोध घेता येईल की नक्की इथं काय घडतंय ते आणि काय काय झालंय ते. रघुवीर अंजलीला घेऊन बेडरूममध्ये आला. अंजली बाळाजवळ जाऊन बसली. रघुवीर मागे वळून जायला लागतो तोच अंजलीनं धावत येऊन त्याचा हात घट्ट धरला. प्लीज रघुवीर, मला इथे एकटीला सोडून जाऊ नका. मला भीती वाटतेय. अंजली, प्लीज रघुवीर, प्लीज. तू धीर धर अंजली. तूच असा धीर सोडलास ना तर मला काहीच सुचणार नाही. Be a brave darling. मी कांच्याला पाठवून देतो लगेच. रघुवीरनं तिची समजूत घालून तिला पलंगावर बसवलं आणि तो बैठकीची खोली पार करून तिथल्या खिडकीजवळ आला. त्यानं मोठमोठ्यानं कांच्याला हाका मारायला सुरुवात केली. बऱ्याच हाका मारूनही कांच्याच्या क्वार्टर्समधून कोणताच प्रतिसाद आला नाही. जणू तिथं कोणी राहतच नव्हतं. रघुवीर पुन्हा अंजलीजवळ आला. या कांच्याची झोप म्हणजे पार कुंभकर्णाची झोप आहे. चल माझ्याबरोबर, बाळालाही बरोबर घे. अंजलीनं बाळाला छोट्या ब्लँकेटमध्ये गुंडाळलं आणि ती रघुवीर बरोबर सर्वंट क्वार्टर्सच्या दिशेने चालू लागली. रघुवीरनं कांच्याच्या खोलीचा दरवाजा ठोठावला. आतून उत्तर आलं नाही. आता रघुवीरने दाराची कडी जोरात वाजवली, पण प्रतिसाद शून्य. जरा वैतागूनच रघुवीरनं दरवाजा जोरात ठोठावला, पण आतून काहीच उत्तर नाही.
तू इथे थांब, मी आत जाऊन बघतो. अंजलीला दाराबाहेर उभं करून रघुवीरनं दरवाजाची मूठ फिरवली. दरवाजा आतून बंद नव्हता. दरवाजा उघडला गेला. रघुवीरनं आत पाऊल ठेवलं. त्याच्या लक्षात आलं, आत मिट्ट काळोख आहे. अंदाजानं त्यानं दिव्याचं बटण शोधलं. दिवा लागताच रघुवीर थबकला. कांच्याचा पलंग रिकामा होता. पांघरूण जमिनीवर अर्धवट लोळत होतं. अंथरुणावरची चादर चुरगळलेली होती. रघुवीरनं बाथरूममध्ये डोकावून पाहिलं. बाथरूम रिकामं होतं. संपूर्ण खोलीत कांचा नसल्याची खात्री होताच रघुवीर बाहेर आला. तो सुद्धा गायब आहे अंजली. कांचा नसल्याचं ऐकून अंजलीला जरा सुटल्यासारखं झालं. याचा अर्थ बंदूक पिस्तूल त्यानंच चोरलं आणि टायगर. तुम्हाला काय वाटतं रघुवीर, हे सगळं कांच्यानं केलं असेल? रघुवीरनं बाळाला थोपटत विचारलं. असू शकतं, नाहीतरी तो इथं खुश नव्हताच. टायगरवर त्याचा जीव होता. आपल्या कुठल्या तरी मित्राला इथं बोलवलं असेल त्याने आणि गुपचूप टायगरला घेऊन पळाला असेल. पण भली मोठी रायफल. आपल्या केसातून बोटं फिरवीत क्षणभर रघुवीर विचारमग्न झाला. या नेपाळ्यांवर माझा विश्वास नाही. त्यानंच टेलिफोनची वायर कापली असावी, म्हणजे पळून जाण्यात त्याला अडचण येऊ नये. ते बरोबर, पण रघुवीर, एक मोठी रायफल टायगरसारखा गलिलठ्ठ अल्सेशियन जनावर मोटरसायकलवरून घेऊन जाणं कसं काय शक्य आहे? अंजलीनं शंका व्यक्त केली. खरंच आहे तुझं म्हणणं. आपली गाडी तर घेऊन गेला नसेल तो? थांब, मी गॅरेजमध्ये जाऊन गाडी आहे की नाही ते पाहून येतो. नंतर आपण पोलिसांना घेऊन येऊ. अंजलीनं संमतीदर्शक मान हलवली आणि म्हटलं, तुम्ही गॅरेज बघा, मी बाळाचं सामान आवरते. अंजलीला फार्म हाऊसच्या दिशेने जाताना पाहून रघुवीर कांचेच्या खोलीत परत गेला. त्यानं तिथलं कपाट उघडलं. आपले कपडे लत्ते इतर सामान कांच्यानं कपाटात नीट व्यवस्थित रचून ठेवलेलं दिसत होतं. रघुवीरनं कपाटाचा खालचा खण उघडला. Electric shaving machine, imported camera या दोन्ही वस्तू खणात होत्या. या वस्तू रघुवीरनं कांच्याला गेल्या वर्षी दिल्या होत्या. रघुवीर त्या वस्तूंकडे, विशेषतः कॅमेराकडे एकटक बघत राहिला. काय वाटेल ते झालं तरी आपला प्रिय कॅमेरा सोडून कांच्या जाणं शक्य नव्हतं. त्याला टायगर इतकाच किंबहुना त्यापेक्षा अधिक प्रिय कॅमेरा होता. काहीतरी घडलं होतं, तेही भयंकर घडलं होतं की ज्यामुळे आपला अतिप्रिय कॅमेरा सोडून त्याला जावं लागलं होतं. काय बरं घडलं असेल? रघुवीर या प्रश्नाचं उत्तर शोधण्यात असमर्थ होता. डोक्यात प्रश्नांची वावटळ घेऊन रघुवीर बरोबर पावलं टाकत गॅरेजमध्ये आला.
त्यानं गॅरेजचं शटर वर ढकललं. पांढरी 118 तिथं दिमाखात उभी होती. रघुवीरच्या चेहऱ्यावर समाधान झळकलं. त्यानं कारचा दरवाजा उघडला. ड्रायव्हिंग सीटवर बसताच त्यानं इग्निशनमध्ये अडकवलेली किल्ली फिरवली आणि स्टार्ट करण्यासाठी स्टार्टर दाबला. इंजिनमध्ये खरखर सुरू झाली, पण इंजिन सुरू झालं नाही. रघुवीरनं 4-5 वेळा कार स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला, पण कार सुरू होण्याचं चिन्ह नव्हतं. तो गाडीतून खाली उतरला. बोनेट उघडून तो बिघाड शोधू लागला. 118चे सर्व स्पार्क प्लग गायब होते. गाडीचे प्लग कोणीतरी काढून नेले होते. गाडी आता पूर्ण निकामी झाली होती. रघुवीर एकटाच असता तर प्राप्त परिस्थितीचा सामना करण्यास समर्थ असता, परंतु अंजली आणि बाळाचा विचार येताच तो कमालीचा भयभीत झाला. हे घडतंय तरी काय? टायगर, कांचा, बंदूक, पिस्तूल गायब, टेलिफोनची वायर कापलेली आणि आता कारचे स्पार्क प्लग पण काढलेले आहेत. अचानक त्याच्या लक्षात आलं की बंगल्यात अंजली एकटीच आहे. त्यानं 118चं हूड बंद केलं, गॅरेजचं शटर खाली खेचलं आणि त्वरेने तो गॅरेज बाहेर पडला. अंजली बाळाचं सामान पॅक करत होती. रघुवीरचा चेहरा पाहता तिचा हात ओठांवर आला. तिनं कसंबसं विचारलं, काय काय झालं काय? आपण संकटात सापडलोय अंजली. आपल्या गाडीचे स्पार्क प्लग पण गायब झालेत. आपल्याबरोबर हे काय चाललंय ते समजत नाही. मला तर काहीच कळेनासं झालंय. आता काय होणार रघुवीर? अंजलीचा स्वर अडवेला झाला होता. काल रात्री इथं कोणीतरी आलं हे नक्की आहे. त्यानं हे सगळं केलं असणार. हे काम कांच्याचं नाही. त्यानं जर हे काम केलं असेल तर तो आपला अत्यंत प्रिय कॅमेरा सोडून जाणार नाही. कांचा नक्कीच नाही, 100% नाही. रघुवीरचं बोलणं ऐकून अंजलीचा चेहरा भीतीनं फिकट पडला. म्हणजे बंदूक रिव्हॉल्वर कांच्यानं चोरलेलं नाही? नाही. मग कोण घेऊन गेलं असेल? आणि टायगरचं काय झालं असेल? मी काहीच सांगू शकत नाही अंजली. रघुवीरचा हताश स्वर ऐकून अंजली भीतीनं थरथरली. इथून निघूया रघुवीर. मी क्षणभर सुद्धा इथे थांबू इच्छित नाही. आत्ताच्या आत्ता पण इथून निघूया. निघूया? पण कसं? रघुवीर म्हणाला. मुख्य मार्ग इथून किमान 12 ते 15 मैल दूर आहे. त्याआधी कुठलं वाहन मिळणं अशक्य आहे. त्यात इतकं कडकडीत ऊन. बाळाला घेऊन इतकं अंतर तू चालू शकेल? पण मी इथे थांबणार नाही. मी पायी चालू शकेन. तू बाळाला घे, बाकी सामान मी घेते. आता एक क्षणभर मी थांबू शकत नाही इथे रघुवीर. मग चल निघूया आपण. पण विचार कर, तासाभरानं ऊन आणखीन वाढेल. ऊन सोसवेल का तुला? इथं थांबण्यापेक्षा उन्हाचा तडाखा सहन करीन. चला लवकर, मी बाळाला तयार करते. तोपर्यंत तुम्ही मोठ्या थर्मासमध्ये बर्फ भरून घ्या आणि तुमचं आवश्यक तेवढं सामान बॅगेत भरा.
असं म्हणून अंजली घाईघाईने बाळाचे कपडे बदलू लागली. रघुवीर स्वयंपाकघरात निघून गेला. रघुवीरनं मोठे थर्मास काढले. एका थर्मासमध्ये थंडगार पाणी भरलं आणि दुसऱ्यात बर्फाचे खडे भरून घेतले. एका बाटलीत बाळासाठी दूध घेतलं आणि तो आपल्या अभ्यासिकेत आला. ड्रॉवरमधून 2 डनहिल सिगरेटची पाकिटं आपल्या पॅन्टच्या खिशात कोंबली आणि दुसऱ्या खिशात भरपूर पैसे आणि चेकबुक ठेवलं. रघुवीर बेडरूममध्ये परत आला. अंजली, बाळासाठी छत्री घ्यायला विसरू नकोस आणि तुझे दागिने हँडबॅगमध्ये घे, कदाचित आपल्याला. रघुवीर बोलत असताना अचानक अंजलीच्या तोंडून अस्फुटशी किंकाळी बाहेर पडले. अंजली रघुवीरच्या बुटांकडे विस्फारित नजरेने पाहत होती. तिचा चेहरा पांढरा फटक पडला होता. रघुवीरनं आपल्या बुटांकडे पाहिलं. त्याच्या डाव्या बुटाच्या टोकाला रक्त लागलं होतं. फार्म हाऊसमध्ये फिरताना त्याच्या डाव्या बुटाची ठोकर तिथल्या ओलसर मातीत पडलेल्या रक्तावर बसली होती आणि ओल्या मातीसकट रक्त त्याच्या बोटाच्या टोकाला लागलं होतं.